नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. तर या मालिकेत मोठीशी स्टारकास्ट पाहायला मिळते. मात्र या स्टारकास्टमध्ये विशेष लक्ष वेधून घेतलंय ते म्हणजे या मालिकेत वीणा हे पात्र साकारणारी अभिनेत्री मीनाक्षी राठोडने. मीनाक्षी राठोडने तिच्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मात्र मीनाक्षीने आता या मालिकेतून काही काळासाठी ब्रेक घेतला आहे. त्यामागचं कारण देखील खूपच खास आहे. तर लक्ष्मी निवास या मालिकेत वीणा म्हणजेच अभिनेत्री मीनाक्षी राठोड ही मालिकेतून सुट्टी घेऊन तिच्या भावाच्या लग्नाला जालना जिल्ह्यातील तिच्या गावी दाखल झाली आहे. मीनाक्षीच्या भावाचं नुकतंच लग्न पार पडलं. या लग्न सोहळ्यातील हळदी समारंभाचे काही फोटोज मीनाक्षीने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोज आणि व्हिडिओजमध्ये ती गाण्यावर ठेकासुद्धा धरताना दिसते. तर लक्ष्मी निवास या मालिकेतील मीनाक्षी राठोड साकारत असलेले वीणा हे पात्र तुम्हाला आवडतं का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.